भाऊंचे नेतृत्व व संस्था तुमच्यासाठी टिकल्या पाहिजेत, राजवर्धन पाटील. राजवर्धन पाटील यांना अश्रू अनावर, भाऊंच्या पाठीशी उभे राहण्याचे केले आवाहन. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. भाऊंचे नेतृत्व व संस्था तुमच्यासाठी टिकल्या पाहिजेत. सध्या भाऊंना जनतेसाठी अहोरात्र काम करताना, संस्था चालवताना किती त्रास होतोय, त्याग करावा लागतोय, वेदना होतात, हे मी जवळून पाहत आहे, असे भाषणात नमूद करीत असताना अचानकपणे नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याचे संचालक राजवर्धन पाटील हे भावनावश झाले. त्यांना अश्रू अनावर झाले. त्यामुळे राजवर्धन पाटील यांना काही वेळ भाषण थांबवावे लागले. यावेळी भावनावश वातावरणामुळे संपूर्ण सभागृह स्तब्ध झाले होते. शहाजीनगर तालुका इंदापूर येथे नीरा भीमा सहकारी साखर कारखान्याचे सव्वीसवी वार्षिक सर्वसाधारण सोमवारी दिनांक तेवीस रोजी संपन्न झाली. या सर्वसाधारण सभेमध्ये राजवर्धन पाटील यांनी तालुक्याचे विकासाचे हित डोळ्यासमोर ठेवून केलेले अतिशय विचारी व अभ्यासपूर्ण भाषण सर्वांच्या कायम स्मरणात राहील असेच झाले. कारखान्याच्या सर्वसाधारण सभेमध्ये बोलत असताना राजवर्धन पाटील भावनावश झाले. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यानंतर राजवर्धन पाटील यांना भाषण थांबवून पाणी घेतल्यानंतरच पुढील भाषण सुरू करता आले. ते म्हणाले, खरं सांगतोय, तुमच्यासाठी संस्थासाठी कष्ट सर्व त्रास भाऊ सहन करीत आहेत. हे सगळं तुमच्यासाठी चाललं आहे. मोठे भाऊ हर्षवर्धन भाऊ घोलप साहेबांचे विचार पुढे घेऊन आपण जात आहोत. टीका करणे सोपे असते, त्याग करावा लागतो, वेदना होतात, तरी आम्ही खचून गेलो नाही, खचून जाणारही नाही. सभासद, कर्मचारी, हितचिंतक यांना माहिती आहे की आम्ही चुकीचे वागलो नाही आणि वागणारही नाही, असा विश्वास राजवर्धन पाटील यांनी भाषणात दिला.
संस्था ही चालत राहते, पण मित्रांनो विचाराला महत्व आहे. हे कुठलं येड्या गबाळ्याचं मित्रांनो काम नाही एवढं सगळं मोठं उभा करणं. मी एक घरातला सदस्य म्हणून तुम्हाला सांगतो, मला माहिती माझ्या वडिलांनी जीवाचं रान करून हे सगळं मित्रांनो उभं आहे. या गोष्टी सोप्या नाही आहेत.
आपल्याला सगळ्या फक्त बाहेरच्या गोष्टी मित्रांनो दिसतात, पण हा आपण विचार केला पाहिजे की आपण कुणावर टीका करतो, कशासाठी टीका करतो आणि हे काय वैयक्तिक स्वार्थासाठी मित्रांनो हे सगळं चाललेलं नाही, हे तुमच्यासाठी सगळं चाललेलं आहे. आज दहा वर्ष आमच्याकडे कुठलं पद नाही, पण आम्ही कधीच कुठली पदाची कधी अपेक्षा पण मित्रांनो कधी केली नाही. पण तुमच्यासाठी काहीतरी झालं पाहिजे, तुमच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, ह्यासाठी मित्रांनो हे सगळं चाललेलं आहे. त्यामुळं मोठ्या भाऊंचा विचार असेल, भाऊंचा विचार असेल, घोलपतात्यांचा विचार असेल, हे विचार पुढे घेऊन मित्रांनो आपण सगळ्या ह्या गोष्टी पुढे करत आहे. आपण काय बोलतो, आपण मागं काय बोलतो, आपण किती टीका करतो, आपण वैयक्तिक टीका करतो. टीका करणं मित्रांनो सोपं असतं, पण हे सगळ्या गोष्टी उभा करण्यासाठी बऱ्याच गोष्टीचा मित्रांनो आपल्या ह्याच्यामध्ये त्याग करायला लागतो. जीवाचं रान करून हे सगळ्या गोष्टी उभा केल्या, स्वतःचे पैसे ह्याच्यामध्ये टाकलेले आहेत. असं नाही की कुणीतरी काहीतरी मदत केली म्हणून हे सगळं मित्रांनो उभा राहिलेले. कर्मचारी वर्ग असेल, आज कुठल्याही कर्मचाऱ्यांनी इथं उठा उठून उभा राहून सांगावं की कधी संचालक मंडळ असेल, कधी कुणी चुकीचं वागलंय, कधी कुणाला कुणाला भेट दिली नाही. आज इथं सगळ्या गोष्टीची एक पारदर्शकपणा आहे, सगळ्या गोष्टी ओपन आहेत. त्यामुळं हे बोलणं ह्या ठिकाणी खरं मित्रांनो गरजेचं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की प्रत्येक गोष्टीत आपण राजकारण आणतो, प्रत्येक गोष्टीत आपण ह्या सगळ्या गोष्टी आणतो, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण कारखाना आणि राजकारण हे मित्रांनो आपण मित्रांनो जोडलं नाही पाहिजे. शेवटी हा धंदा आहे. आज ह्या कारखान्याच्या मार्फत किती लोकांचं कुटुंब उभं राहिलं याचा विचार करणं मित्रांनो गरजेचं आहे. सोपं नाही ह्या सगळ्या गोष्टी. लोकांना फक्त वाटतं आम्ही आमचं कुटुंब असेल, आम्ही कधी बाहेर कुठली गोष्ट बोलत नाही, कधी कुठली बाहेर गोष्ट आम्ही आणत नाही, पण ह्याचा अर्थ नाही की आम्हाला पण वेदना होत नाही. शेवटी आम्ही पण माणसं आहे मित्रांनो, आम्हाला पण वेदना होतात, आम्हाला पण बऱ्याच गोष्टीचा त्रास होतो. पण आम्ही ह्या त्रासाचं कधी काय कुठल्या गोष्टीचं कधी हे केलं नाही. का केलं नाही की आपण जर कुठल्या गोष्टीत खचून गेलो तर लोकांना कोण पाठबळ देणार, ह्या लोकांना कोण उभं करणार. त्यामुळे हजारो मित्रांनो शेतकऱ्यांचं हे सगळं उभं राहिलं. त्यामुळं हा विचार मित्रांनो केला पाहिजे की हे भाऊंचं घराणं, हे मोठ्या भाऊंचं घराणं हे टिकलं पाहिजे.
Maharashtra police news चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.